मृत्यूलाही मात देईल असा त्यांचा गनिमी कावा. झुकले नाही डोळे त्यांचे असा माझा शिवबांचा छावा. सिंहाच्या जबड्यात टाकूनी हात मोजीन दात अशी ही मराठी जात. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. शृंगार होता त्यांच्या संस्कारांचा, अंगार होता हिंदवी स्वराज्याचा. शत्रूही नतमस्तक होई जिथे असा पुत्र होता आमच्या छत्रपती शिवरायांचा. पराक्रमी योद्धा, एकही युद्ध न हरणारे स्वराज्यरक्षक, ज्वलंत कीर्तिमंत असे धर्मवीर शिवपुत्र, शिवबांचा छावा व मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज. रा म्हणजे रांगडा, रा म्हणजे रांगडा वीर स्वराज्याचा, जे म्हणजे जे केले तो इतिहास. स म्हणजे संस्कारांचा धनी, भा म्हणजे भारतीयांचा मानबिंदू, जी म्हणजे जिंकले मृत्यूला, म म्हणजे मर्द मराठा, हा म्हणजे हाच एकमेव अजिंक्य योद्धा, रा म्हणजे राजकुमार महाराष्ट्राचा, ज म्हणजे जखमातून ज्यांच्या वाहिली शिवशाही, छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा. या भूमंडळाचे ठाई स्वराज्य रक्षी ऐसा नाही, स्वराज्य राहिले काही तुम्हा करणी. शिवब्रह्म मनी स्थिरावला, गनिमांचा तेज ढळला, शंभूराजे अजेय असा ठरला, शिवरूपी राजा, शिवरूपी राजा, शिवरूपी राजा. जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, पण सिंहाचा जबडा फाडणारा एकच होता, स्वराज्याचं धाकलं धनी म्हणजे शंभूराजे. जेव्हा कधी वाटेल ना आयुष्यात खूप दुःख आहे, एकदा फक्त छत्रपती संभाजी महाराजांना आठवा, जाणीव होईल आपलं दुःख काहीच नाही आहे. कर्तृत्व एवढं महान असावं, नुसता साज बघून स्वाभिमान जागा व्हावा. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. संघर्षातल्या दुनियेतले कधीही न आटणारे महासागर छत्रपती शिवशंभू. असे स्थान जिथे जीवनात हरलेल्याला झुंजण्याची ताकद मिळते, ती म्हणजे माझ्या राजांचं चरण. लास्टला मी एवढंच म्हणेल, माती तुळापूरची झाली, माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुझ्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुझे, पाहुनी शौर्य तुझे पुढे मृत्यू नतमस्तक झाला, स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभूराजा अमर झाला. छत्रपती संभाजी महाराजांना माझा मानाचा त्रिवार मुजरा. Thank you, bye.